AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
ग्रामीण भागातील आरोग्य सेवा अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतीने घेतलेला उपक्रम अत्यंत कौतुकास्पद ठरला. ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा, अकोले तालुका मेडिकल असोसिएशन, मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी सकाळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृह, ब्राह्मणवाडा येथे भव्य हृदयरोग तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिर विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय सहमंत्री शंकरजी गायकर यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीने केलेले नियोजन आणि स्थानिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे शिबिराला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद मिळाला. तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती, नागरिकांसाठी मोठे मार्गदर्शन. शिबिरात प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल गुट्टे तसेच मेंदू व मणके विकार तज्ज्ञ डॉक्टर उदयकुमार बडे यांनी स्वतः उपस्थित राहून रुग्णांची तपासणी केली. ग्रामीण भागात क्वचितच मिळणाऱ्या अशा उच्च दर्जाच्या तज्ज्ञ सेवेचा नागरिकांनी भरघोस लाभ घेतला.
ॲक्ट्रेस असतील, त्यांचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला ऐकलं. रिसेंट उदाहरण घेतली तर सिद्धार्थ शुक्लाचं नाव सगळ्यांना माहिती आहे. आणि मग इतक्या कमी वयामध्ये असा बॉडी बिल्डर, जिम करणारा माणूस, यालाही हार्ट अटॅक का होतो हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि त्याही पूर्वी थोडंसं आपण जर जाणून घेतलं की हृदयाचं काम काय आहे नेमकं. विद्यार्थी आहेत म्हणून सांगतो, हे लक्ष ठेवण्यासारखी गोष्ट आहे. हृदयाचं पंपिंग साधारण किती असतं मिनिटाला? 60 ते 70, 70 ते 80, बरोबर? जर एवढं पंपिंग असेल तर या हृदयाचं एका तासाला पंपिंग किती होत असेल? साधारण 4000 5000 पर्यंत. विचार करा, 24 तासामध्ये किती वेळा होतं? साधा हिशोब आहे, 1 लाख वेळा. म्हणजे एका दिवसामध्ये हृदय 1 लाख वेळा पंप करतं. आणि असं 1 लाख वेळा पंप करणारं हृदय जर थांबलं तर काय होईल? तर येतो हार्ट अटॅक. सो थोडक्यामध्ये आपल्याला थकवा जाणवला की आपण आराम करण्याचा प्रयत्न करतो, पण हृदयाला जर थकवा जाणवला तर आपण त्याला थांबू नाही देऊ शकत. आणि ते जर थांबलंच तर आपलं जीवनच थांबतं आणि त्या क्रियेला जसं मी आता म्हटलं की हार्ट अटॅक म्हणतो. थोडक्यात हृदयाचं काम असतं पंप करून पूर्ण अवयवांना, शरीरामध्ये किडनी आहे, ब्रेन आहे, हात आहे, पाय आहे, त्वचा आहे, केस, सगळीकडे रक्तपुरवठा करण्याचं काम जे आहे ते हृदयाचं करतं.
आज जो साहेबांनी हा अचानक जो कार्यक्रम ठेवला आणि मला सुद्धा त्यांनी काल फोन केला की साहेब, तुम्हाला उद्घाटन यावंच लागेल. तर मला क्षणभर कळलं नाही की म्हणजे माझ्या आता म्हणजे साहेबांनी असा अचानक कार्यक्रम का ठेवला असं? तर मी त्यांना विचारलं, साहेब आपण म्हणजे मुंबईवरून आलात, माझं लक्ष होतं कारण आम्हाला मेसेज येत असतो साहेब आगमन आणि प्रयाणाच्या वेळेस, तर आल्याला म्हणजे दुसऱ्याच दिवशी लगेच आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर याच्यातून एक दिसतं की साहेबांना आपला जो परिसर आहे, नुसतं गाव नव्हे तर परिसरामध्ये आपले जे नागरिकांची काळजी किती आहे हे याच्यातून दिसतंय. तर त्यांनी सांगितलं साहेबांनी आता थंडी खूप वाढलेली आहे आणि 4-5 दिवसामध्ये थंडीचा पारा जास्त वाढलेला आहे, तर याच्यामध्ये.
आरोग्य शिबिराला मंचावरती जे प्रमुख उपस्थिती लाभलेले आहेत, वेळेच्या अभावी ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. डॉक्टर अनेक मंडळी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. मी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता उभा नाही आहे, तर ज्या मोठ्या संख्येने या पंचक्रोशीतली विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी जमलेले आहात आणि शाळेतले जे अनेक शिक्षक आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, केवळ मी आपल्या या ठिकाणी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, मलाही माझे शाळेतले दिवस आठवतात, ज्या पद्धतीने ज्या रिदमने आपण टाळ्या वाजवल्या, किती आज्ञाधारक आपण आहात ही शाळेची शिस्त आपण दाखवून दिलेली आहे. आणि ग्रामपंचायतनी, आमच्या सरपंचांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी ज्या गांभीर्याने या विषयाला घेतलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. आत्ता आपली जबाबदारी अशी आहे, मी डॉक्टर साहेबांना सुद्धा विनंती करीन की या प्रत्येक वाडीतल्या, प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याची काळजी आमच्या या विद्यार्थ्यांनी कशी घ्यावी. आपल्या घरामध्ये आपण पाहिलं की आपले काका हार्ट अटॅकने गेले, आपला भाऊ गेला, आपला बाप गेला, आपली आई गेली, तर मनामध्ये अनेक प्रश्न याच वयात उभे राहतात.
आणि ज्याच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित राहत नाही तो जीवनामध्ये काहीच करू शकत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण प्रश्न उपस्थित राहिला पाहिजे की माझ्या वडिलांना हा आजार का झाला, माझ्या वडिलांना हा कॅन्सर का झाला, माझ्या वडिलांना हा हार्ट अटॅक का झाला, माझ्या घरामध्ये जे आरोग्य असायला पाहिजे ते का नाही आहे. हा प्रश्न, ज्याला प्रश्न उपस्थित होतो तोच जीवनामध्ये सार्थक होतो, तोच जीवनामध्ये यशस्वी होतो. म्हणून हा प्रश्न आपल्या माझ्या सकट आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये उभा राहिला पाहिजे. माझ्या मनामध्ये प्रश्न उपस्थित राहिला म्हणून प्रॉपर कुणाला संदेश गेला पाहिजे, ज्याने आपलं घर सांभाळलं पाहिजे, आपलं घर, आपलं आरोग्य आपल्या हातात. अशा दृष्टीने मित्रांनो आवर्जून डॉक्टर साहेब आपल्या इथे उपस्थित आहे. कशा प्रकारे गोळी न घेतल्यामुळे, कशा प्रकारे भोजन नीट न घेतल्यामुळे किती भयानक परिस्थिती आपल्या समोर उपस्थित राहते. मी अनेक वेळेला डॉक्टर सतीशांना म्हटलं की आमचे सगळे जे डॉक्टर आहेत आमच्या गावामधले निष्णात डॉक्टर आहेत, प्रॅक्टिशनर डॉक्टर आहेत, पण हे सगळं जे 2-3 महिन्यापासून घडत आहे आमच्या डॉक्टरांचे आत्मे मेलेले आहेत की काय? इतकी माणसं ज्या वेळेला जातात आणि आम्ही प्रॅक्टिसमध्ये रममान राहतो, आमच्या डॉक्टरांचे स्पंदनं जे आहेत ती कुठे गेलेली आहेत याचा विचार केला पाहिजे. आजच्या घडीला व्यक्तिगत कर्तव्य आम्ही विसरलो की काय, अशा प्रकारे एक खारीचा वाटा म्हणून आपण काही ना काही या संदर्भामध्ये आरोग्य विषयामध्ये कसं मार्गदर्शन करू आणि योगायोगाने जो समाज, जो जागृत विद्यार्थी आपल्या समोर असायला पाहिजे, जो जागरूक नागरिक म्हणून काही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्याला प्रामुख्याने मी डॉक्टरांना हे म्हणेल की आपल्या घराचं आरोग्य आपल्या हातात आहे, म्हणून हे विद्यार्थी या ठिकाणी डॉक्टर साहेब उपस्थित झालेले आहेत, यांना तुम्ही मार्गदर्शन करा. हे आपल्या घराचं आरोग्य हे सांभाळणार आहेत, आपल्या घरातली रोगराई हे दूर करणार आहेत, आपल्या वाडीमधले शारीरिक जे काही दोष आहेत हे विद्यार्थी दूर करणार आहेत. म्हणून या विद्यार्थ्यांना अधिकाधिक तुम्ही कशा प्रकारे मार्गदर्शन कराल जेणेकरून भविष्यामध्ये हार्टची काळजी कशा प्रकारे घेतली जाते, कुटुंबाचं स्वास्थ्य कशा प्रकारे राखलं जातं याचं आपण योग्य मार्गदर्शन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि केवळ एवढंच नव्हे तर अशा प्रकारचा अवेअरनेस, अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्या समोर आहे, विद्यार्थिनी या ठिकाणी बसलेले आहेत. मी डॉक्टरांना हेही म्हटलं, बडे सरांना आता म्हणताना हेही म्हटलं की अशा प्रकारचे ही संकट प्रत्येक देशावरती आहे, पण त्या देशामध्ये माझा ब्राह्मणवाडा येतो, माझं गाव येतं, माझं गाव हे माझं कर्तव्य आहे. म्हणून या कर्तव्याला जागृत होऊन आपण सुद्धा, हे केवळ आव्हान नव्हे, हे केवळ इथे डॉक्टर साहेब जे सांगणार आहेत हे भाषणबाजी नव्हे, तर कुठल्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे. इथे अनेक लोक सर्पदंशाने मरतात. आपली मनामधल्या अनेक गोष्टी ज्या आहेत, हृदय अटॅक काल असलेला माणूस आज जातो, असे प्रश्न, आणि ते आपल्या घरातले आहेत. म्हणून या घरातलं स्वास्थ्य, या घरातलं आरोग्य आपल्याला आपल्या वाडीमध्ये हे सगळं निरोगी जीवन जर ठेवायचं असेल तर या वयामध्येच, अनेक वेळेला असं म्हणतं की या वयामध्ये जो संकल्प केला जातो तो संकल्प पूर्तीच जातो. आणि तो संकल्प आपल्याला माहिती आहे अनेक महापुरुषाने केला. महात्मा गांधींपासून, नेहरूंपासून, छत्रपती शिवाजी महाराजपासून यांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित राहिले आणि प्रश्न उपस्थित झाले म्हणून हा देश स्वातंत्र्य झाला. म्हणून हा देश स्वातंत्र्य होण्याकरता मनामध्ये प्रश्न उपस्थित झाले पाहिजे. मग ते आरोग्याचे असो, सामाजिक बांधिलकीचे असो, समरसतेचे असो, हे प्रश्न उपस्थित राहिले पाहिजे. म्हणून हे प्रश्न जर उपस्थित झाले म्हणून त्याच्यामुळे आपलं आरोग्य आपण सुधारणार आहोत. आपली जीवनशैली बदलली आहे, आपली खाद्य संस्कृती बदललेली आहे, आपलं सगळं जीवन एका मोबाईलमध्ये, आपला संवाद व्हॉट्सअपमार्फत होतो, आपला संवाद फेसबुकमार्फत होतो, पण व्यक्तिगत संवाद हा थांबलेला आहे. म्हणून मी डॉक्टरांना विनंती करेन, केव्हा तरी आपल्या शाळेमध्ये मी येईल. विद्यार्थी जीवनामधलं महत्त्व काय आहे, सामाजिक जीवनामधलं महत्त्व आहे, केव्हा तरी आपल्याशी मी मुद्दाम संवाद करेल. मला आनंद वाटला. म्हणजे आज खऱ्या अर्थाने एक सुजाण नागरिक म्हणून, एक जागृत नागरिक म्हणून जो मला अपेक्षित आहे, मी सगळ्या शालेय प्राध्यापकांना, शिक्षकांना आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद करेल की असा वर्ग माझ्या समोर बसलेला आहे जो भविष्यातला भारत उभा करू शकतो, जो भविष्यामधलं आरोग्य नीट करू शकतो. अशा प्रकारचं कार्य भविष्यामध्ये आपणही एक आरोग्य रक्षक म्हणून आपल्या घरामध्ये उभं राहायचं आहे आणि त्याच्याकरता लागणारी सगळी मदत आपल्याला पुरवली जाईल. आणि अनेक डॉक्टर या ठिकाणी आहेत, ज्या ज्या वेळेला आपल्याला आवश्यकता वाटेल डॉक्टर आपल्या मदतीला आहेत. मी अधिक आपला वेळ न घेता आपण मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी जो सन्मान दिला, म्हणून मी म्हटलं या गावचा नागरिक म्हणून, या गावचा पुत्र म्हणून एक लेकरू म्हणून जे काही माझ्या डोक्यामध्ये आपल्याबद्दलच्या ज्या अपेक्षा माझ्या डोक्यामध्ये आल्या की आपण काय करायला पाहिजे, आपलं कुटुंब आपण कशा प्रकारे वाचवलं पाहिजे. कुटुंब वाचलं तर गाव वाचणार आहे, गाव वाचलं तर आपला परिसर वाचणार आहे. असा एक प्रयत्न, ज्याला आपण असं म्हणतो की वैभव जर वैभवी भारत जर उभा करायचा आहे, म्हणून साने गुरुजींच्या शब्दामध्ये मी केवळ एवढ्याकरता सांगतो, हे कंकण करी बांधिले. साने गुरुजींनी काय सांगितलं? एक विद्यार्थी दशेमध्ये त्यांनी लिहिलेलं हे आहे, हे कंकण करी बांधिले, जनसेवे जीवन दिले, मी सिद्ध मराया लाहो. कशा करता? बलसागर भारत हो, विश्वात शोभलेला हो. तर हा बलसागर भारत जर व्हायचा आहे तर केवळ शक्तीने, युद्धाने याने नाही होणार आहे, तर प्रत्यक्ष आपल्या कर्तृत्वाने हा बलशाली भारत आपण उभा करू असा संकल्प आपण सगळ्यांनी करावा, एवढी मी आपल्याला प्रार्थना करतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.